सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. Dhammasamhita यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. प्रबोधन पर्वाविषयी दोन शब्द. dr babasaheb ambedkar लिखित the Buddha and his Dhamma या ग्रंथाचे प्रबोधन पर्व सुरू आहे. डॉक्टर ambedkar पुनरुज्जीवित धम्माच्या विकासासाठी Dhammasamhita या शीर्षकांतर्गत बौद्ध आचारसंहिता निर्माण करण्यासाठी आम्ही गेली 40 वर्ष निरंतर कार्यरत आहोत. बौद्ध अनुयायांनी या कार्याला सहकार्य करावे ही विनंती करून आजच्या विषयाला प्रारंभ करतो. आजच्या 20व्या भागाचा विषय सिद्धार्थचा संघाशी संघर्ष हा आहे. या विषयाचे स्पष्टीकरण असे की the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या पहिल्या खंडाच्या पहिल्या भागातील सिद्धार्थाचा संघाशी संघर्ष या शीर्षकांतर्गत 14वे प्रकरण आहे. babasahebांनी या प्रकरणात एकूण 22 आकड्यात ही माहिती दिली आहे. या प्रकरणात सिद्धार्थाचा शाक्य संघाशी संघर्ष होतो. त्याचे कारण शाक्य आणि कोलियामध्ये रोहिणी नदीचा पाणी संघर्ष हे आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील हे अतिशय महत्त्वाचं प्रकरण आहे, कारण जगामध्ये जो बुद्ध सादर करण्यात येत आहे तो 4 प्रसंगातील आहे. डॉक्टर babasaheb ambedkarांनी मात्र जो बुद्ध सादर केला आहे तो रोहिणी नदीच्या पाणी संघर्षातील. याचा अभ्यास व स्पष्टीकरण या भागात आपण करणार आहोत. धम्मबंधू भगिनींना विनंती आहे की आपण आपल्या पवित्र धम्म ग्रंथातील माहितीचे स्पष्टीकरण ऐकत व पाहत आहात तेव्हा हे स्पष्टीकरण शांतपणे लक्ष देऊन ऐकावे व पाहावे. संदर्भ: महाराष्ट्र शासन ग्रंथ प्रकाशन समितीचे तत्कालीन सचिव वसंत मूनद्वारा खंड 11च्या पुरवणी पुस्तिकेत बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील संदर्भाचा तक्ता दिला आहे. त्यामध्ये सिद्धार्थाचा शाक्य संघाशी संघर्ष याची माहिती babasaheb ambedkarांनी कुठून घेतली आहे त्याचा संदर्भ व स्पष्टीकरण दिले आहे. 11व्या खंडाच्या या पुरवणी पुस्तिकेनुसार 14व्या प्रकरणातील संदर्भ धर्मानंद कोसंबी यांच्या बोधिसत्व या नाटकातून घेतले असल्याचे नमूद केले आहे. या ग्रंथातील संदर्भाद्वारे या विषयाचे स्पष्टीकरण आपण इथे करणार आहोत. सिद्धार्थचा शाक्य संघाशी संघर्ष एवढ्याच मर्यादित विषयाचा अभ्यास या भागात केला आहे, याची सर्व प्रेक्षकांनी दखल घ्यावी.
आता सिद्धार्थाचा संघाशी संघर्ष या प्रकरणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी माहिती दिलेली आहे ती पाहूया. सिद्धार्थचा संघाशी संघर्ष या प्रकरणाची माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 22 आकड्यात दिली आहे, ती पुढील प्रमाणे. 1. सिद्धार्थाला शाक्य संघाचा सभासद करून घेतल्यानंतर 8 वर्ष लोटली होती. 2. संघाचा तो एकनिष्ठ व बाणेदार असा सभासद होता. स्वतःच्या खाजगी कामात तो जेवढे लक्ष देत असे तेवढेच लक्ष तो संघाच्या कार्यात सुद्धा घालीत असे. संघाचा सभासद म्हणून त्याचे वर्तन आदर्श असे होते व त्यामुळे तो सर्वांना प्रिय झाला होता. 3. तो संघाचा सभासद झाल्यापासून 8व्या वर्षी अशी एक घटना घडली की जी शुद्धोधनाच्या कुटुंबाच्या बाबतीत एक दुर्घटना व सिद्धार्थाच्या जीवनातील एक आणीबाणीची स्थिती ठरली. 4. या दुःखांतिकेचा आरंभ असा आहे. शाक्यांच्या राज्यांच्या सीमेला लागून कोलियांचं राज्य होतं. रोहिणी नदीमुळे ही दोन्ही राज्य विभागली गेली होती. रोहिणी नदीचे पाणी शाक्य व कोलीय हे दोघेही आपापल्या शेतीकरता वापरीत होते. रोहिणी नदीचे पाणी प्रथम कोणी व किती घ्यावे याबद्दल प्रत्येक सुगीच्या हंगामात त्यांचा वाद होत असे. या वादाची परिणती भांडणात व काही प्रसंगी मारामारीतही होत असे. सिद्धार्थाच्या वयाला 28 वर्ष झाली. त्या वर्षी शाक्यांच्या व कोलियांच्या सेवकात नदीच्या पाण्यावरून फार मोठा संघर्ष झाला. दोन्ही बाजूंच्या लोकांना दुखापती झाल्या. जेव्हा या संघर्षाची माहिती शाक्य व कोलीय यांना मिळाली तेव्हा हा प्रश्न आता युद्धानेच कायमचा निकालात काढावा असे त्यांना वाटले. म्हणून शाक्यांच्या सेनापतीने कोलियांशी युद्ध पुकारण्याच्या प्रश्नांवर विचार करण्यासाठी शाक्य संघाचं अधिवेशन बोलावले. संघाच्या सभासदांना अधिवेशनात उद्देशून सेनापती म्हणाला, आपल्या लोकांवर कोलियांनी हल्ला केला असून त्यात आपल्या लोकांना माघार घ्यावी लागली आहे. अशा प्रकारच्या आक्रमणाची कृत्य करण्यापूर्वी यापूर्वी अनेक वेळा कोलियांकडून घडलेली आहेत. आम्ही ती आजपर्यंत सहन केली आहेत, पण यापुढे हे चालू देणं शक्य नाही. हे थांबलेच पाहिजे आणि हे थांबवण्याचा एकच मार्ग म्हणजे कोलियांच्या विरुद्ध युद्ध पुकारणे हाच होय. कोलियांच्या विरुद्ध संघाने युद्ध पुकारावे असा मी ठराव मांडत आहे. ज्यांचा विरोध असेल त्यांनी बोलावे. सिद्धार्थ गौतम आपल्या जागी उभा राहिला आणि म्हणाला, या ठरावाला माझा विरोध आहे. युद्धाने कोणताही प्रश्न सुटत नाही. युद्ध करून आपला हेतू सफल होणार नाही. त्यामुळे दुसऱ्या युद्धाची बीजे रोवली जातील. जो दुसऱ्याची हत्या करतो त्याला त्याची हत्या करणारा दुसरा भेटतो. जो दुसऱ्याला जिंकतो त्याला जिंकणारा दुसरा भेटतो आणि जो दुसऱ्याला लुबाडतो त्याला लुबाडणारा सुद्धा दुसरा भेटतो. सिद्धार्थ गौतम पुढे म्हणाला, संघाने कोलियाच्या विरुद्ध युद्धाची घोषणा करण्याची घाई करू नये असे मला वाटते. प्रथम दोष कुणाचा याची खात्री करून घेण्यासाठी काळजीपूर्वक चौकशी केली पाहिजे. आपल्याही लोकांनी आक्रमण केले असल्याचे मी ऐकतो. हे जर खरं असेल तर आपण सुद्धा निर्दोष नाहीत हे सिद्ध होते. सेनापतीने उत्तर दिले, होय, आपल्या लोकांनी अतिक्रमण केले. तथापि आपण हे विसरता कामा नये की प्रथम पाणी घेण्याची ती पाळी आपलीच होती. सिद्धार्थ गौतम म्हणाला, यावरून स्पष्ट होते की आपण दोषापासून पूर्णपणे मुक्त नाही. म्हणून मी असे सुचवतो की आपण आपल्यातून दोन माणसे निवडावी व कोलियांना त्यांच्यापैकी दोन माणसे निवडावयास सांगावे आणि या चौघांनी मिळून पाचवा मनुष्य निवडून घ्यावा आणि या पाच जणांनी हे भांडण मिटवावे. सिद्धार्थ गौतमाच्या सूचनेला अनुमोदनही मिळाले, परंतु सेनापतीने या सूचनेला मात्र विरोध केला. तो म्हणाला, माझी खात्री आहे की कोलियांचा हा उपद्रव जोपर्यंत त्यांना कडक शासन केले जात नाही तोपर्यंत थांबणारच नाही. यामुळे मूळ ठराव व त्याला सुचवलेली दुरुस्ती मतास टाकावी लागली. सिद्धार्थ गौतमाने सुचवलेली दुरुस्ती प्रथम मतास टाकण्यात आली. ती बहुसंख्येच्या मताधिकान्य अमान्य झाल्याचे जाहीर करण्यात आले. सेनापतीने त्यानंतर आपला स्वतःचा प्रस्ताव मतास टाकला. या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी सिद्धार्थ गौतम पुन्हा उभा राहिला. तो म्हणाला की हा प्रस्ताव मान्य करू नये अशी मी संघाला विनंती करतो. शाक्य आणि कोलीय यांचा निकटचा संबंध आहे. त्यांनी परस्परांचा नाश करणे हे शहाणपणाचं ठरणार नाही. सिद्धार्थ गौतमाचे म्हणणे सेनापतीने खोडून काढले. त्याने जोर देऊन सांगितले की क्षत्रिय लोक युद्धात आपला आणि परका असा भेद करू शकत नाहीत. आपल्या राज्याकरता त्यांनी आपल्या सख्या भावाशी देखील लढले पाहिजे. यज्ञ करणे हा ब्राह्मणाचा धर्म आहे, युद्ध करणे हा क्षत्रियाचा धर्म आहे, व्यापार करणे हा वैश्यांचा धर्म आहे, तर सेवा चाकरी करणे हा शूद्रांचा धर्म आहे. प्रत्येक वर्णाला आपला धर्म पालन करण्यात पुण्य आहे, हीच आपल्या शास्त्रांची आज्ञा आहे. सिद्धार्थाने उत्तर दिले, धर्म याचा अर्थ मी असा समजतो की वैराने वैर शमत नाही, वैरावर प्रेमानेच मात करता येते.
अस्वस्थ होऊन सेनापती म्हणाला, या तत्वज्ञानाच्या चर्चेत शिरण्याची काहीही आवश्यकता नाही. मुख्य मुद्दा हा आहे की सिद्धार्थाचा माझ्या प्रस्तावाला विरोध आहे. यासंबंधी संघाचे काय म्हणणे आहे हे हा प्रस्ताव मतास टाकून याची खात्री करून घेऊया. त्यानुसार सेनापतीने आपला प्रस्ताव मतास टाकला आणि फार मोठ्या बहुमताने तो संमत झाल्याचे घोषित करण्यात आले. म्हणजे कोलियाशी युद्ध करण्याचा ठराव हा बहुमताने मंजूर झाला. अशा पद्धतीची शाक्य संघाचा जो संघर्ष सिद्धार्थाचा झाला त्याची माहिती या प्रकरणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. babasaheb आंबेडकरांची रोहिणी नदीचा पाणी संघर्ष ही जी माहिती या प्रकरणात दिलेली आहे आणि जगामध्ये जो बुद्ध चार प्रसंगातला सादर केलेला आहे त्याच्या भूमिकेविषयी थोडक्यात माहिती तुमच्यासमोर प्रथम मांडतो आणि नंतर आपण बाबासाहेबांनी दिलेल्या माहितीचं स्पष्टीकरण करूया. बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका. डॉक्टर babasaheb ambedkar यांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील सिद्धार्थाचा संघाशी संघर्ष या प्रकरणात सिद्धार्थाच्या गृहत्यागाचे कारण रोहिणी नदीचा पाणी संघर्ष हे मूळ कारण असल्याचे स्पष्ट केले आहे. असे असले तरी जगात मात्र सिद्धार्थाच्या गृहत्यागाचे कारण म्हातारा, रोगी, मृत्यू, परिव्राजक किंवा साधू पाहिल्याचे कारण सांगितले जाते. याच चार प्रसंगाचा प्रचार मोठ्या प्रमाणावर केला जातो. बौद्ध जगतातील लोकसुद्धा या चार प्रसंगाला मान्यता देताना आढळतात. या दोन भूमिकापैकी बरोबर कोणती भूमिका याच्यावर निर्णायक अभ्यास डॉक्टर धर्मानंद दामोदर कोसंबी यांनी केला आहे. डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी जी भूमिका मांडली आहे तिचा आधार अथवा संदर्भ नेमका काय आहे याचा अभ्यास केल्यानंतर धर्मानंद कोसंबी यांची भूमिका समोर येते. डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी सुद्धा धर्मानंद कोसंबीच्या भूमिकेला पूरक भूमिका मांडली असल्याचे स्पष्ट होते. धर्मानंद कोसंबी यांनी अभ्यासाच्या आधारे सिद्ध केले आहे की सिद्धार्थाच्या गृहत्यागाचे कारण चार प्रसंग नसून रोहिणी नदीचा शाक्य आणि कोलीय यांच्यातील पाणी संघर्ष हे आहे. आता सिद्धार्थाच्या गृहत्यागाचे कारण चार प्रसंग नसून शाक्य व कोलीय यांच्यातील रोहिणी नदीचा पाणी संघर्ष आहे याबाबत धर्मानंद कोसंबींनी मांडलेल्या भूमिकेचा आपण सविस्तर स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत, याची सर्वांनी दखल घ्यावी. आता आपण डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी 22 आकड्यामध्ये जी माहिती दिलेली आहे त्याचं थोडक्यामध्ये स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न करूया.
सिद्धार्थाचा संघाशी संघर्ष हा विषय babasaheb 22 आकड्यात मांडतात. या 22 आकड्यातून 8 मुद्दे चर्चेसाठी निर्माण होतात. ते म्हणजे 1. संघातील सभासदत्वाच्या 8व्या वर्षी घडलेली घटना. दुसरा मुद्दा, पाण्यावरून सेवकात संघर्ष. तिसरा मुद्दा, संघाच्या सभेत युद्ध प्रस्ताव. चौथा मुद्दा, सिद्धार्थाची भूमिका. 5, 5 माणसांची समिती. 6, सिद्धार्थाच्या सूचना अमान्य. 7, सिद्धार्थ व सेनापतीमध्ये विवाद होतो. 8, युद्ध प्रस्ताव बहुमताने मंजूर. आता आपण या प्रत्येक मुद्द्याचं थोडक्यात स्पष्टीकरण करूया, परंतु स्पष्टीकरण करत असताना प्रत्येक मुद्द्याच्या स्पष्टीकरणाबरोबरच आम्ही जो बौद्ध आचारसंहिता म्हणजेच धम्मसंहितेचा जो मसुदा प्रस्तावित केलेला आहे त्याचाही संबंध याच्याशी जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा ते प्रत्येक मुद्द्याच्या स्पष्टीकरणाबरोबरच आपण पाहावे व शांत चित्ताने ऐकावे. पहिला मुद्दा संघातील सभासदत्वाच्या 8व्या वर्षीची घटना हा आहे. याचे स्पष्टीकरण असे की सिद्धार्थाला शाक्य संघाचा सभासद होऊन 8 वर्ष झाली होती. तो संघाचे चांगले कार्य करीत असल्यामुळे संघात तो लोकप्रिय सुद्धा झाला होता. सभासदत्वाच्या 8व्या वर्षी व वयाच्या 28व्या वर्षी सिद्धार्थाच्या जीवनात एक अशी घटना घडली की त्याचा परिणाम त्याच्या स्वतःच्या जीवनावर, कुटुंबावर आणि संपूर्ण मानवजातीवर सुद्धा झालेला आहे. म्हणून ती घटना नेमकी काय आहे ती समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. हा पहिला मुद्दा. तर या पहिल्या मुद्द्याला धम्मसंहितेच्या संदर्भामधलं स्पष्टीकरण असं की ज्याप्रमाणे शाक्य संघ त्याची नियमावली आणि संतागार होते, तशाच प्रकारे बौद्ध उपासक संघ त्याची नियमावली व बुद्ध विहार असले पाहिजे. ही आमची भूमिका बौद्धांची आचारसंहिता म्हणजेच Dhammasamhita या शीर्षकाअंतर्गत मांडून त्याच्या प्रबोधनाचे कार्य 40 वर्ष आम्ही करीत आहोत. सिद्धार्थाचा शाक्य संघाशी संघर्ष या प्रकरणात संबंध आम्ही धम्मसंहितेशी पुढील प्रकारे साधण्याचा प्रयत्न केला आहे. इथे पहिल्या मुद्द्यात <clears throat> सिद्धार्थ हा राजकुमार होता तरी तो सदस्य म्हणून शाक्य संघाचे कार्य चांगले करीत होता. त्याच्या कार्याने तो लोकप्रिय झाला होता. अशाच प्रकारे आम्ही बौद्ध आचारसंहिता म्हणजेच धम्मसंहितेमध्ये नियम प्रस्तावित केला आहे की बुद्ध विहारामध्ये सर्व सभासद सारखेच असतील, सर्वांना सारखेच नियम लागू होतील. बुद्ध विहारातील प्रत्येक सभासदाला बुद्ध विहार समिती जे काम देईल ते काम त्याने पार पाडणे बंधनकारक असेल.
दुसरा मुद्दा आहे पाण्यावरून सेवकामध्ये संघर्ष. याचे स्पष्टीकरण असे की शाक्य आणि कोलीय या दोन राज्यांच्या मध्ये रोहिणी नावाची नदी होती. दोन्ही राज्यातील लोक शेतीकरता या नदीचे पाणी वापरीत असत. प्रत्येक वेळी प्रथम कोणी पाणी घ्यावे यावरून वाद होऊन परिणामी भांडण व मारामारी होत असे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शाक्य व कोलियांच्या सेवकात पाण्यावरून वाद होऊन मारामारी झाली व त्या दोन्ही बाजूच्या लोकांना दुखापती झाल्या. हा दुसरा मुद्दा आहे. आता ज्या प्रकारे शाक्य संघाने आपल्या दैनंदिन व्यवहार व कार्यासाठी सेवकांची नेमणूक केली होती, तशाच प्रकारे बुद्ध विहार समितीद्वारा बुद्ध विहाराचे दैनंदिन व्यवहार व कार्य करण्यासाठी सेवक ठेवण्याची तरतूद आम्ही धम्मसंहितेमध्ये प्रस्तावित केलेली आहे. तिसरा मुद्दा आहे की संघाच्या सभेत युद्ध प्रस्ताव सादर. याचे स्पष्टीकरण असे की दोन्ही बाजूच्या सेवकांनी हा प्रसंग सेनापतींना सांगितला. त्यावर कायमस्वरूपी उपाय म्हणून युद्ध करण्याची भूमिका शाक्यांच्या सेनापतीने घेतली. त्याने त्यासाठी शाक्य संघाचे विशेष अधिवेशन बोलवले. अधिवेशनात त्याने कोलियाबरोबर युद्ध करण्याचा प्रस्ताव ठेवून त्यावर सर्वांना आपापल्या भूमिका मांडण्याचे आव्हान केले. हा तिसरा मुद्दा आहे. आता ज्या प्रकारे शाक्य संघात समस्या उद्भवल्यानंतर त्यावर काय निर्णय घ्यायचा यासाठी संघाचे अधिवेशन बोलवावे लागले, तशाच प्रकारे आम्ही धम्मसंहितेमध्ये प्रस्तावित नियम केला आहे की समाजामध्ये अंतर्गत अथवा बहिर्गत काही समस्या निर्माण झालीच तर ती कशी सोडवावी याचा निर्णय हा फक्त बुद्ध विहाराच्या सर्वसाधारण सभेतच होईल. सर्वसाधारण सभेच्या निर्णयाला बुद्ध विहार समिती अंमलात आणील. सर्वसाधारण सभेच्या निर्णयापूर्वी कोणताही निर्णय घेण्याचा अधिकार बुद्ध विहार समितीला असणार नाही. चौथा मुद्दा आहे सिद्धार्थाची भूमिका. याचे स्पष्टीकरण असे की सिद्धार्थाने सेनापतीच्या प्रस्तावाला विरोध केला. विरोधाचे स्पष्टीकरण करताना त्याने म्हटले की एका युद्धाने दुसऱ्या युद्धाची बीजे रोवली जातील, तसे जगात शेरास सव्वा शेर सुद्धा भेटतात. हा चौथा मुद्दा आहे. ज्याप्रमाणे सिद्धार्थाने संघाचा एक सदस्य म्हणून आपली भूमिका संघासमोर मांडली, तशाच प्रकारे बुद्ध विहाराच्या सर्वसाधारण सभेत प्रत्येक सभासदाला भूमिका मांडण्याचा अधिकार असेल असे धम्मसंहितेच्या मसुद्यात आम्ही प्रस्तावित केले आहे. पाचवा मुद्दा आहे की पाच माणसांची समिती. याचे स्पष्टीकरण असे की सिद्धार्थाने युद्धाऐवजी दोन्ही बाजूंची दोन दोन माणसे घ्यावीत, या चौघांनी पाचवा माणूस निवडावा, या पाच जणांनी हा संघर्ष मिटवावा, या तोडग्याचा प्रस्ताव संघासमोर मांडला.
सिद्धार्थाने संघर्ष मिटवण्यासाठी विषम संख्या घेऊन लोकांची समिती बनवावी व त्या समितीने संघर्षावर तोडगा सुचवावा आणि तो तोडगा सर्वांनी मान्य करावा, हा उपाय सिद्धार्थाने 2500 वर्षापूर्वी मांडला. तोच सिद्धांत आज सर्वत्र अवलंबिला जातो. ग्रामपंचायत्यापासून ते देशाच्या पार्लमेंटपर्यंत संपूर्ण देशामध्ये जे प्रश्न निर्माण होतात आणि त्याच्यावरती समिती किंवा आयोग नेमला जातो, तो विषम संख्यांचीच एक समिती नेमली जाते व तिला निर्णय घेण्यासाठी सांगितलं जातात. अशा प्रकारे बौद्ध समाजामध्ये जर काही समस्या निर्माण झाली तर ती सोडवण्यासाठी विषम संख्या घेऊन सभासदांची समिती स्थापन करावी व समस्येवरील तोडगा सुचवण्यासाठी समितीला सांगावे, अशी तरतूद धम्मसंहितेमध्ये प्रस्तावित आम्ही केलेली आहे. सहावा मुद्दा, सिद्धार्थाच्या सूचना अमान्य हा आहे. याचे स्पष्टीकरण असे की सिद्धार्थाच्या सूचनेला सेनापतीने विरोध केल्यानंतर त्या सूचनेवर संघात चर्चा होऊन बहुमताने ती सूचना अमान्य करण्यात आली. ज्याप्रमाणे सिद्धार्थाने संघाचा एक सदस्य म्हणून संघाला ज्या सूचना केल्या त्या सूचना न नाकारता त्यावर मतदान घेतले आणि बहुमताने सूचना अमान्य केल्या. अशाच प्रकारे आम्ही धम्मसंहितेमध्ये मसुद्यात प्रस्तावित केले आहे की प्रत्येक सभासदाच्या सूचनेचा आदर करण्यात यावा आणि सर्व सूचनांवर मतदान घेण्यात यावे. मतदानाद्वारे निर्णय घेतल्यामुळे व्यक्तींची हुकुमशाही कुठेही प्रस्थापित होणार नाही. सातवा मुद्दा की सेनापतीच्या प्रस्तावावर सिद्धार्थ व सेनापतीमध्ये विवाद होतो. याचे स्पष्टीकरण असे की सिद्धार्थाची सूचना अमान्य झाल्यानंतर सेनापतीने त्याचा प्रस्ताव संघासमोर ठेवला. या प्रस्तावाला पुन्हा सिद्धार्थाने विरोध केला. वैराने वैर संपत नाही अशी भूमिका मांडली. सिद्धार्थ व सेनापती यांच्यात संवाद झाला. हा सातवा मुद्दा आहे. ज्याप्रमाणे सिद्धार्थ आणि सेनापती यांच्यात संवाद झाला तशाच प्रकारे बुद्ध विहारातील प्रत्येक सभासदाला सर्वसाधारण सभेत सभेच्या अध्यक्ष व सेक्रेटरी बरोबर संवाद साधण्याचा अधिकार असेल असे धम्मसंहितेत प्रस्तावित केले आहे. आठवा मुद्दा, सेनापतीचा प्रस्ताव बहुमताने मंजूर हा आहे. याचे स्पष्टीकरण असे की शेवटी सेनापतीने संघासमोर मांडलेला प्रस्ताव मतास टाकला आणि संघाला निर्णय घेण्याचे आवाहन केले. त्यानुसार हा प्रस्ताव बहुमताने मंजूर करण्यात आला आणि कोलियांशी युद्ध करण्याचा अंतिम निर्णय घोषित झाला. ज्याप्रमाणे सेनापतीने आपला प्रस्ताव मतास टाकला तशाच प्रकारे बुद्ध विहार समितीद्वारा सर्व सभासदांच्या सूचना ऐकल्यानंतर पारित करावयाचा प्रस्ताव हा मतदानास टाकण्यात यावा असे धम्मसंहितेच्या मसुद्यात आम्ही प्रस्तावित केले आहे.
आता थोडक्यामध्ये सर संपूर्ण प्रकरणाचं विश्लेषण करायचं असेल तर ते अशा प्रकारे मी केलेलं आहे. कसं ते पहा. सिद्धार्थ हा राजकुमार होता, शुद्धोधन हा राजा होता, शाक्यांचे गणराज्य होते. या तीन गोष्टी इथे महत्त्वाच्या आहेत. शाक्य गणराज्यात राजापेक्षा शाक्य संघ श्रेष्ठ होता हे स्पष्ट होते. म्हणजे राजाला शाक्य संघाच्या कार्यवाही अथवा निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार तर नव्हताच, उलट संघ जो निर्णय देईल तो मान्य करणे सक्तीचे होते. दुसरी गोष्ट, शाक्य संघात लोकशाही होती, बहुमताचा निर्णय मान्य केला जात होता हे स्पष्ट होते. सिद्धार्थाने शाक्य संघाला ज्या सूचना केल्या होत्या त्या सरळ सरळ नाकारल्या नव्हत्या, तर त्या सूचना बहुमताच्या निर्णयाने नाकारल्या होत्या. म्हणजे सिद्धार्थाने केलेल्या सूचनावर मतदान झाले व बहुमताने त्या सूचना नामंजूर करण्यात आल्या. सिद्धार्थ आणि शाक्य संघ यांच्या संघर्षात अथवा कार्यवाहीमध्ये शुद्धोधनाने काहीही हस्तक्षेप केल्याचे संदर्भ अथवा पुरावे कुठेही मिळत नाहीत. याचा अर्थ राजापेक्षा संघ मोठा होता आणि राजाला संघाच्या निर्णयात हस्तक्षेप करण्याचा अधिकार नव्हता. यातून babasahebांच्या बौद्ध अनुयायांनी काय संदेश घेतला पाहिजे? आम्हाला वाटते की समाजातील व्यक्ती कितीही मोठी असली, मग ती राजा का असेना, तिला समाजाचा जो उपासक संघ म्हणजेच बुद्धविहार समिती असेल त्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकारच असता कामा नये. कोणत्याही व्यक्तीची बुद्धविहार समितीवर दहशत असता कामा नये. बुद्धविहार समिती घटनेप्रमाणेच कार्यरत असली पाहिजे. डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी सिद्धार्थाचा संघाशी संघर्ष कसा झाला व त्यातून काय निष्पन्न झाले याचा पूर्ण आढावा घेतलेला आहे. त्यातून अनुयायांनी संदेश घेतला पाहिजे की बुद्धविहार समितीचे कार्य तिच्या घटनेप्रमाणेच झाले पाहिजे. कोणी कितीही मोठा असला तरी त्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा त्याला अधिकार असता कामा नये. संपूर्ण प्रकरणाचा सारांश आपण इथे घेण्याचा प्रयत्न करूया. सिद्धार्थाचा संघाशी संघर्ष या विषयातील सर्व मुद्द्यांचा अभ्यास केल्यानंतर अनुमान स्पष्ट होते की त्यावेळी शुद्धोधन हा राजा होता, सिद्धार्थ हा राजकुमार होता. सिद्धार्थाच्या सूचना लोकशाही मार्गाने म्हणजे बहुमताने अमान्य करण्यात येऊन कोलियांशी युद्ध करण्याचा निर्णय बहुमताने घेतला गेला. याचा स्पष्ट संदेश आहे की राजा आणि राजकुमारापेक्षा शाक्य संघ श्रेष्ठ आहे. संघाची घटना सर्वश्रेष्ठ आहे. जशी शाक्य संघाची घटना होती तशाच प्रकारची घटना म्हणजेच Dhammasamhita बौद्ध समाजाला असली पाहिजे, अशी आमची भूमिका आहे आणि तिच्यासाठीच गेली 40 वर्ष आम्ही कार्यरत आहोत. आपण सिद्धार्थचा संघाशी संघर्ष या विषयाचे विवेचन शांतपणे लक्षपूर्वक ऐकले व पाहिले, त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून ग्रंथ प्रबोधनाच्या पर्वाला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद. जय भीम, जय अशोक, जय बुद्ध, जय भारत. साधू साधू साधू.